नमस्कार मित्रो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री Vishwaraj Ayurvedic super speciality चिकित्सालय व पंचकर्म सेंटर, जालना. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल नेहमीच या ठिकाणी आवर्जून माहिती घेतोय आणि आशा बाळगतो की नक्कीच तुम्हाला व्हिडिओ जे आहेत या ठिकाणी तुमच्यासाठी मदतगार ठरत आहेत, अर्थातच तुमच्यासाठी या ठिकाणी ते फायदेशीर ठरत आहेत. मित्रांनो, आपण आला उन्हाळा आरोग्य सांभाळा, त्याचबरोबर आपली तब्येत सांभाळा या उक्तीनुसार काही बरेचसे वेगवेगळ्या विषयांबद्दल छोटेखानी आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ नक्कीच फार फायदेशीर राहणार अशी मी या ठिकाणी नक्कीच आशा करतो. बघा मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये अर्थातच ग्रीष्मामध्ये होणाऱ्या त्रासापासून वाचण्यासाठी म्हणून आपण विविध या ठिकाणी जे आहेत की आपण लक्षणं म्हणजे उन्हाळ्याच्या पासून वाचण्यासाठीचे वेगवेगळे उपाय आपण या ठिकाणी नक्कीच करत असतो. आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशा आजारांच्या किटकिटी चालू होतात, त्याचबरोबर बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रमाणामध्ये लक्षणं दिस देखील आपल्याला या ठिकाणी दिसायला लागतात. तर बघा मित्रांनो, त्या ठिकाणी अनुषंगाने म्हणून काय की आपण या ठिकाणी काय करायला पाहिजे किंवा काय करू नये याबद्दल आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवून तुम्हाला या ठिकाणी टाकतोय. तर नक्कीच तुम्ही त्याला पूर्ण व्हिडिओ जे आहे ते पहिलेपासून शेवटपर्यंत नक्कीच बघत चला, जेणेकरून तुम्हाला पूर्ण विषयांचा सारांश जो आहे या ठिकाणी पूर्ण मिळेल आणि त्याचबरोबर तुम्हाला हे व्हिडिओ जे आहेत या ठिकाणी फायदेशीर आणि मदतगार या ठिकाणी नक्कीच तुमच्यासाठी ठरतील. मित्रांनो, आपण मागच्या वेळेला एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपण नीरा अर्थातच काय की बाबा एक समर ड्रिंक या नावाने आपण एक मागच्या वेळेला एक नीरा अर्थातच ताडीपासून बनवलं जाणारं एक द्रव्य होतं, त्याबद्दल आपण माहिती घेतली होती. बघा मित्रांनो, सर्वांना श्रुत आणि सर्वच जण जे आहेत की आवर्जून उन्हाळ्यामध्ये नेहमीच हमखास वापरणारं द्रव्य कुठलं, तर या ठिकाणी बघा मित्रांनो ताक. या ताकापासूनच विविध वेगवेगळे व्यंजनं देखील बनवत असतील, वेगवेगळ्या व्यंजनांमध्ये देखील याचा उपयोग होतो. त्याचबरोबर विविध शीतपेय म्हणून देखील आपल्याला या ठिकाणी हे वापरलं जातं. मित्रांनो, याचबद्दल आज आपण थोडक्यातमध्ये जाणून घेऊयात आणि याचा चांगल्या पद्धतीने फायदा जो आहे तुम्हाला या उन्हाळ्यामध्ये करून घेता येईल. या अनुषंगाने आपण आजची ताकाबद्दलची जी आहे याबद्दल आज आपण आज थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. मित्रांनो, आपण बघितलं असेल ताक हे एक आहार द्रव्य जरी असले तरी याचा औषधी यामध्ये जे आहेत की बाबा औषधी गुणधर्म देखील खूप आहेत. मित्रांनो, ताक हे जे आहे हे जठराग्नी प्रदीप्त करून भूक वाढवणारे आहे. खाल्लेल्या अन्नाचे व्यवस्थित पद्धतीने पचन व्हावे यासाठी हे उत्तम असे कार्यकारी या ठिकाणी आपल्याला ठरते. मित्रांनो, यासाठी जेवणानंतर दररोज एक वाटीभर, किमान आपण एक कपभर, एक वाटीभर किंवा अर्धा ग्लास किंवा ग्लासभर जर तुम्ही यथाशक्ती जर पिऊ शकत असाल तर त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी ताक हे प्यावयास हरकत नाही. मित्रांनो, भोजना या ठिकाणी एक छोटासा श्लोक तुम्हाला सांगतो, भोजनांतेच की पेयम. या ठिकाणी काय की बाबा असा प्रश्न, एक प्रश्न आपण या ठिकाणी म्हणतो, श्लोक म्हणून नाही, एक प्रश्न म्हणून आपण या ठिकाणी विचारलं जातं. मित्रांनो, असा प्रश्न विचारून त्याचे तक म्हणजे काय की बाबा जेवणाच्या नंतर किंवा भोजनाच्या अंते म्हणजे की भोजनाच्या शेवटी आपण कुठल्या पद्धतीचं पेय जे आहे या ठिकाणी आपण घ्यायला पाहिजे, तर त्याचं उत्तर म्हणजे काय, तर या ठिकाणी त्याचं उत्तर म्हणजे ताक. आवर्जून तुम्ही तुमच्या भोजनाच्या शेवटी किंवा तुमच्या आहारानंतर ताक जे आहे या ठिकाणी तुम्ही सहजपणे या ठिकाणी घेऊ शकता. आणि याचंच उत्तर जे आहे या वरील प्रश्नाचं की बाबा त्याचं उत्तर म्हणजेच की काय बाबा ताक. आणि हे सर्वांनाच या ठिकाणी माहिती असेल याची मी नक्कीच या ठिकाणी आशा बाळगतो.
मित्रांनो, ताक जे आहे हे प्यावायचे कसे याबद्दल बऱ्याचशा लोकांमध्ये गैरसमज आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यामध्ये आज जाणून घेऊयात. मित्रांनो, प्यावायचे ताक हे कुठल्या पद्धतीचे असावे, कशा पद्धतीचे असावे किंवा कुठले ताक पिण्यासाठी योग्य याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती या ठिकाणी घेतोय. मित्रांनो, जे की आहे बघा, चांगल्या विरजलेल्या दह्यापासूनच ताक जे आहे या ठिकाणी तयार करायला हवे. आणि प्यायचे ताक कसे हे बऱ्याचशा व्यक्तींना, बऱ्याचशा रुग्णांना या ठिकाणी माहिती नाहीये. तर त्याबद्दलची माहिती म्हणजे काय की बाबा जे ताक आपल्याला प्यायचे आहे ते प्यायचे ताक जे आहे ते चांगल्या विरजवलेल्या दह्यापासूनच या ठिकाणी बनलेले असावे. चांगले घुसळून तयार होणारे ताकच हे आपल्याला या ठिकाणी उपयोगात घ्यायचे आहेत. केवळ दह्यामध्ये थोडेसे पाणी मिसळून त्यामध्ये थोडेसे रवी फिरवल्यासारखे करून किंवा त्यामध्ये काही ग्राइंडर वगैरे एखादं थोडंसं फिरून ग्राइंडरमध्ये त्याला फिरवून जर आपल्याला हे जर ताक घेतलं तर हे ताक आपल्याला या ठिकाणी जे आहे हे आपल्यासाठी मदतगार अर्थातच की काय की या ठिकाणी ते आपल्यासाठी फायदेशीर ठरणार नाही. मित्रांनो, प्यावयाचे चांगले विरजलेल्या दह्यापासून बनवलेले ताक हे आपल्याला चांगले घुसळून तयार होणारे ताकद जे आहे औषधीयुक्त या ठिकाणी गुणधर्म असलेलं याला ताक आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्याचबरोबर काय की बाबा यासाठी आपण पूर्वापार जे ऐकत आलेलो आहे किंवा पूर्वापार जी आपण माहिती घेतलेली आहे आपल्या आजी आजोबांकडून किंवा आपल्या आईवडिलांकडून जेव्हा वैद्यांकडून जी आपण माहिती घेतलेली आहे यासाठी लोण्यातील म्हणजे काय की बाबा लोण्याखालील ताक जे आहे त्याच प्यावे असे या ठिकाणी आयुर्वेदामध्ये स्पष्ट भाषेत सांगितलेले आहे. किंवा नक्कीच तुम्ही त्याचा लोण्याखालच्या ताकाचाच या ठिकाणी उपयोग करायला हवा. मित्रांनो, किंचित गोड त्याचबरोबर थोडंसं आंबट गोड व कमी पाणी मिसळलेले ताक हे अग्निवर्धनासाठी जे आहे हे उत्कृष्ट असे समजले जाते. ते अधिक गुणकारी व्हावे यासाठी त्यामध्ये तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये हिंग तसेच की काय की बाबा जिरेपूड जे आहे यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये मिसळून तुम्ही हे घेऊ शकता. तसेच बऱ्याचशा व्यक्तींना जे आहे की बाबा चवीपुरतं मीठ किंवा साखर देखील टाकून तुम्ही यामध्ये ते औषधी जे आहे ते या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, विशेषतः ज्या लोकांना जे आहे की बाबा ॲमिबियासिस चा त्रास आहे, तसेच की काय की बाबा ज्या लोकांना शौच हे वारंवार होते किंवा शौच हे पातळ होते, वरचेवर चिकट असा आव पडतो, त्याचबरोबर चिकट असा मल असतो, अशा व्यक्तींसाठी ताक तर हे उत्कृष्ट असे औषध समजले जाते. मित्रांनो, संग्रहणी अर्थातच की काय की बाबा कोलायटिसच्या रोग्यांमध्ये म्हणून हे एक अमृतासमान देखील कार्य या ठिकाणी आपल्याला करताना आपण बघितलेले आहे. आणि मी माझ्या प्रत्येकच रुग्णांना जे आहे ज्यांना पण हे पोटाचे त्रास आहेत किंवा ज्यांना पण हा पोटाचा त्रास होतो त्यांना मी आवर्जून जे आहे की रोजच्या आहारामध्ये ताक जे आहे या ठिकाणी आपण नक्कीच या ठिकाणी त्यांना घ्यायला लावतो. मित्रांनो, आपण बऱ्याचशा वेळेला म्हणतो की बाबा चवीसाठी म्हणून की बाबा ताक जे आहे की गरम करून बरेचसे लोक जे आहेत ते घेतात. मित्रांनो, या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगणं राहील की ताक कर गरम करून जे आहे हे कधीच घेऊ नये. ताक गरम केले नंतर त्यामधले जे गुणधर्म असतात ते सगळेच गुणधर्म जे आहेत या ठिकाणी पूर्णपणे बदलून जातात. मित्रांनो, ते त्याचे गुणधर्म बदलल्या कारणाने ते पचण्यामध्ये जड होते. तसेच या कारणाने काय होतं की बाबा भूक देखील या ठिकाणी मंदावल्या जाते. बऱ्याचशा लोकांना जे आहे की बाबा भूक या ठिकाणी लागत नाही. ताक जे आहे आपण जे म्हणतो ताक हे अमृत समान आपल्याला कार्य करतं, पण ते कधी पण ज्या वेळेला ते कच्चं असेल किंवा त्याला कुठल्याही पद्धतीने त्याला कुठल्या आचेवर त्याला गरम केलेलं नसेल त्याच वेळेला ताक जे आहे हे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करताना आपल्याला बघायला मिळेल.
मित्रांनो, ताक जरी पथ्यकारक जरी असले तर त्याचबरोबर त्याची कढी खाणे मात्र हे अपथ्यकारकच आहे, हे लक्षात घ्यावयास हवे. यासाठीच तुम्हाला मी आवर्जून सांगतो की बाबा यामध्ये आपण तूप जिऱ्याची फोडणी देतो. बरेचसे लोक जे आहेत बाबा मोहरी जिरे मोहरी कढीपत्त्याची वगैरे फोडणी या ठिकाणी देत असतात. फार फार तर या ठिकाणी बघा मित्रांनो, ही फोडणी देण्यापेक्षा एखादा चमचा किंवा एखादं उलथणं वगैरे जे असतं किंवा एक लोखंडी वस्तू जी की माझी आमची आजी जी आहे ते आम्हाला नेहमीच माझी आजी जी आहे हे नेहमीच आम्हाला आवर्जून सांगायची की बाबा तूप जिऱ्याची फोडणी देत असताना फार फार तर ती चांगली तापलेली पळी जी असते ती पळी घ्यायची, तिला चांगलं तापवून या ठिकाणी जी आहे ती ताकामध्ये बुडवायची. हे असंच ताक तुम्ही या ठिकाणी घ्यावं असे आवर्जून नेहमीच आमची आजी या ठिकाणी मला आम्हाला सांगायची. मित्रांनो, यापेक्षा जे आहे की बाबा जास्त उष्णता या ताकाला नको किंवा गरम केलेलं ताक या ठिकाणी नक्कीच तुम्ही आवर्जून घेऊ नका, जेणेकरून तुमच्या याचा फायदा होण्याऐवजी तुम्हाला अपाय होईल असं कुठल्याच पद्धतीचं ताक तुम्ही या ठिकाणी घेऊ नका. यापेक्षा जे आहे मित्रांनो की बाबा ताक तुम्ही नाही घेतलं तरी ते या ठिकाणी चालेल. जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला सांगतो की बाबा साधारणतः थंड असलेलंच ताक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तुम्हाला फारच जर एखाद्या व्यक्तींना जर फार वेळेला बऱ्याचशा व्यक्ती जे असतात की बाबा त्यांना ताक देखील सहन होत नाही, तर त्या ठिकाणी जसं की मी तुम्हाला सांगितलं पळी गरम करून त्या ठिकाणी त्याला थोडंसं पद्धतीने गरम पळी त्यामध्ये टाकून ह्या ही हे जर आपण ताक जर घेतलं तर ते या ठिकाणी तुम्हाला मदतगार ठरेल. चला मित्रांनो, उन्हाळा आलाय, आवर्जून उष्णतामान वाढलंय, तापमान फार वाढलेलं आहे, तर आवर्जून तुम्ही तुमची स्वतःची काळजी नक्कीच घ्या. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची देखील या ठिकाणी काळजी घ्या, जेणेकरून तुमचे शरीर जे आहे या ठिकाणी डिहायड्रेट होणार नाही किंवा जलांश जो आहे तो कमी होणार नाही. त्यामुळे भरपूर पाणी प्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यामध्ये घ्यावयाची काळजी याबद्दल नक्कीच थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. तोपर्यंत मित्रांनो भेटूयात नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. माझा नंबर या ठिकाणी पुनश्च तुम्हाला सांगतो की तुमचे काही प्रश्न असतील तर आवर्जून नक्कीच तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअपवरती देखील टाकू शकता किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये देखील तुम्ही मला या ठिकाणी प्रश्न जे आहेत ते तुमचे विचारू शकता. माझा नंबर आहे nine zero four triple nine three triple one. या नंबरवर तुम्ही आवर्जून मला मेसेज टाकू शकता. वेळ परत जसाही मला वेळ मिळेल त्यानुसार तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं या देण्यासाठी मी या ठिकाणी नक्कीच कटिबद्ध राहील. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली.